दरवर्षी तीन जानेवारी हा दिवस देशभरात savitribai phule jayanti म्हणून साजरा केला जातो. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील एका गावात झाला. त्यांचा सन्मान करण्यासाठी हा दिवस दरवर्षी साजरा केला जातो. सावित्रीबाई फुले या समाजसेविका, स्त्रीमुक्ती चळवळीत सहभागी आणि देशाच्या पहिल्या शिक्षिका म्हणून ओळखल्या जातात. सावित्रीबाई फुले यांनीही महिलांसाठी प्रदीर्घ लढा दिला आणि त्यांची स्थिती सुधारण्यासाठी मोठे योगदान दिले. अडचणींवर मात करून देशातील पहिला महिला शिक्षिका बनल्या. सावित्रीबाई फुले यांचा जन्म दलित कुटुंबात झाला. पूर्वीच्या काळी दलितांना शिक्षणापासून वंचित ठेवले जात होते, पण सावित्रीबाई फुले यांनी या सर्व वाईट गोष्टींविरोधात लढा दिला आणि त्यांचे शिक्षण चालू ठेवले. त्यांना त्यांच्या समाजात अस्पृश्यतेचा सामना करावा लागला, पण त्यांनी हार मानली नाही आणि शिक्षण चालू ठेवले. यानंतर त्यांनी अहमदनगर आणि पुणे येथे शिक्षिका होण्याचे प्रशिक्षण पूर्ण केले आणि नंतर त्या शिक्षिका झाल्या. पतीसोबत पहिली महिला शाळा सुरू केली. सावित्रीबाई फुले यांचा विवाह त्यांच्या वयाच्या नवव्या वर्षी झाला होता. त्यांचा विवाह महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. स्वतःचे प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी आपल्या पतीसह अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये पहिली महिला शाळा उघडली. यानंतर त्यांनी देशभरात महिलांच्या अनेक शाळा उघडण्यास मदत केली. त्यांच्या या कार्याबद्दल ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने देखील त्यांचा गौरव केला. अनेक आंदोलनात सावित्रीबाईंचा सहभाग होता. सावित्रीबाई फुले यांनी त्यांचे पती ज्योतिबा फुले यांच्या समवेत अनेक चळवळींमध्ये भाग घेतला. त्यातील एक सती प्रथा होती. स्त्रिया विधवा झाल्यावर मुंडन करण्याच्या प्रथेच्या विरोधात त्यांनी आवाज उठवला. सावित्रीबाई फुले यांच्याशी संबंधित दहा महत्त्वाची तथ्य. एक. सावित्रीबाई फुले यांना भारतातील पहिल्या आधुनिक स्त्रीवाद्यांपैकी एक मानले जाते. दोन. सावित्रीबाईंचा विवाह वयाच्या नवव्या वर्षी झाला होता, त्यामुळे त्यांनी बालविवाह आणि सती प्रथेसारख्या सामाजिक दुष्कृत्यांशी लढा दिला. तीन. त्यांनी स्त्री शिक्षणावर भर दिला आणि त्यांचे पती ज्योतिबा फुले यांच्यासोबत भारतातील मुलींसाठी पहिली शाळा उघडली. त्यांनी मिळून मुलींसाठी सतरा शाळा उघडल्या. चार. त्यांनी केवळ महिलांच्या हक्कासाठीच काम केले नाही, तर भ्रष्ट जाती व्यवस्थेच्या प्रथेविरोधाच्या लढ्यालाही त्यांनी पाठिंबा दिला. पाच. अस्पृश्यतेला त्यांचा तीव्र विरोध आणि बहिष्कृत लोकांबद्दलच्या त्यांच्या करुणेचा परिणाम म्हणून त्यांनी स्वतःच्या घरात अस्पृश्यांसाठी एक विहीर उघडली. सहा. सावित्रीबाई फुले या केवळ समाजसुधारकच नव्हत्या, तर त्या एक तत्वज्ञ आणि कवयित्री देखील होत्या. त्यांची कविता मुख्यतः निसर्ग, शिक्षण आणि जाती व्यवस्था निर्मूलन याभोवती फिरत होती. सात. त्यांनी गर्भवती बलात्कार पीडितांची दयनीय स्थिती पाहिली आणि म्हणूनच त्यांनी त्यांच्या पतीसह बालहत्या प्रतिबंधक गृह हे केअर सेंटर उघडले. आठ. विधवांचे दुःख कमी करण्यासाठी त्यांनी विधवांचे मुंडन करू नये म्हणून न्हाई संघटित केले आणि त्यांच्या विरोधात संपाचे नेतृत्व केले, जे त्या काळात एक प्रथा होती.
नऊ. विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी प्रोत्साहित करण्यासाठी आणि गळतीचे प्रमाण कमी करण्यासाठी त्यांनी मुलांना शाळेत जाण्यासाठी शिष्यवृत्ती दिली. दहा. ज्या काळात भारतीय समाजात जाती व्यवस्था जन्मजात होती त्या काळात त्यांनी आंतरजातीय विवाहाला प्रोत्साहन दिले. आपल्या पतीसोबत त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली, ज्याने पुरोहित आणि हुंडा न घेता विवाह केले. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी Max Womanला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.